हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. Good morning. मी आज भाकरीचा चुरा, चपातीचा चुरा मिक्समध्ये म्हणजे तुकडे बनवणार आहे. त्यासाठी चपाती व भाकरी बारीक कट करून घेतली हाताने व मिक्सरमध्ये फिरवून सगळे त्याला थोडासा पाण्याचा शितोडा देऊन दाबून ठेवले. 10 मिनिटासाठी पाणी मुरत ठेवले, त्याच्यामुळे कडकपणा कमी होतो चपाती भाकरीमधला. नंतर कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता कट करून घेतला.
तुकडे खायचे ना तुला? तुकडे आवडतात ना? हिरवी मिरची कुठूनच घालायची ना?
हां.
तुझं झालं, मिरची दे. हे घालून आली ना तेवढी जाताना घालून जायची. आता रोज घालायला.
चहा ठेवला. त्या ब्लॅक टी घेतात म्हणून त्याच्यासाठी ब्लॅक टी ठेवला. नंतर कढईमध्ये कढीपत्ता व हिरव्या मिरच्या तेलात तळून घेतल्या अगोदर.
तू शिवलेला आहे बघ की आपण आता. पहिला पहिला असं
भिजत ठेवलेले चपातीचा चुरा सुट्टा करून घ्यायचा. इकडे मिरची व कढीपत्ता चांगला तळल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घालायचा. नंतर मोहरी घातली. थोडीशी शेंगदाणे घातल्यावर चुराला चांगली चव येते. नंतर कोथिंबीर घातली. कांदा तळून चांगला घेतला. तुम्ही आता म्हणता एवढा दिवस म्हणल्या नाही पण बघ.
तिथं गेलं लक्षात येतं तुझी बाई.
नेला आहे. नंतर हळद व लाल तिखट थोडंसं घालून घेतली. नंतर भिजवलेला चुरा घालून चांगले परतून घेतले. वरनं परत अर्धा आकडा तेल घालून चांगले वाफलून घेतले 5 मिनिट.
सगळा झाला आपला भाकरीचा व चपातीचा चुरा तयार. कसा झाला आहे नक्कीच सांगा.